बाई, दोन कुरकुऱ्याच्या पुढे घेतले पोरांनी. ए बाई, धर ग. त्याने दोन कुरकुऱ्याच्या पुढे घेतले, धर एक तुला. घेतला ना? चल ग, चल
कोण दिलं? ठीक आहे.
मला कपडे वाळत टाकायचे.
फेक तो कुरकुरा आज घ्यायचा नाही बिलकुल.
तर कुरकुरा फेकून दिलाय. थांबते, तिच्या घरी कुरकुरा घेते आणि तिच्या घरीच जाते. हो ओ इकडे खा. या पोरीला एवढ्या प्रेमाने कुरकुरा दिला का? तिला एवढ्या प्रेमाने कुरकुरा दिला, लगेच फेकून आली. आणि काय हो, तू काही बोलायचे ऐकलं ना मी सगळं खिडकीतून. अशा चुगल्या नाही लावायच्या. मी काही टाकून देत नाही याच्यात तिला, समजलं का? हा, मी दोन घेतले म्हणून तिला एक दिलं.
आमच्या पोरींना द्यायचंय नाही, पण आमच्या तुमचे वाद व्हायला तुम्ही कशाला आम्हाला देता? आमच्याकडे का पैसे नाही का? आम्हाला पण पैसे घ्यायला.
ती माझ्याकडे मागायला आली, हो काकी मला एक द्या.
का ग तू मागितला? मागितला का तू? बोल. कशाला मागशील परत?
आमच्या समोर मारू राहिली.
ए, जास्त बडाक्या नको करू, निघ इथून तू. माझी पोर आहे, तुला काय करायचंय? तुझी थोडी काही देते टाकून बिकून, आम्हाला नाही खायचं असं.
मी नाही टाकून देत, समजलं का? मी चांगला कुरकुरा दिला. मी ऐकलं ना म्हणे इडून फाटे, इडून असा आणि इडून तसा. असा असा कुरकुरा नाहीये.
ते तोंड नको इचकू तू. आज पोराला घरी नेऊन चार फुगव चांगलं.
सारण मी फुगवून. तुझी पोर पाय किती पतली
इडा आमचे पोरं आजारी पडते. मग राहू दे ना, तुला काय प्रॉब्लेम? तू काय तुझ्या खिशातून पैसे देते काय तिला खायला?
देते मी. तुला काय करायचं? त्या दिवशी माझ्याकडे आली, पाच रुपये मागितले, दिले. ते पाच रुपये दे.
थांब, थांब, मोड्यावरच घालते चांगले. ए सर, का आमच्या दारात काय उभा राहिला?
ए वय रे इकडे.